शिवसेनेच्या वतीने महिलांसाठी श्रावणमास यात्रेचे आयोजन. शिवसेना पक्षाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला शहरातील महिलांसाठी सांगोला शहरातील अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशी मोफत श्रावणमास यात्रा बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता आयोजित करण्यात आली आहे. श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी दिनांक सव्वीस ऑगस्ट सकाळी दहा ते मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत नाव नोंदणी करावी असे आवाहन सांगोला शहरातील शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केले आहे. या श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी वय वर्ष पंधरा ते साठ वयोगटातील मुली व महिलांनी नाव नोंदणी करून घ्यावी. सोमेश्वर करंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे. पाच वर्षाखालील लहान मुलांना स्वतःजवळ घेऊन बसण्याची सोय करण्यात आली आहे. येताना सोबत छत्री किंवा रेनकोट घेऊन यावे. श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी पाच पर्यंत नाव नोंदणी करावी असे आवाहन सांगोला शहरातील शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केले आहे.